नमस्कार मित्रांनो, सो आजचा टायटल आणि थंबनेल बघून तुम्हाला थोडीशी आयडिया आली असेल. जर आयडिया आली नसेल तर थोडासा धीर धरा. सो आजचा जो माझा प्रवास आहे आपण बाईकने नाही करणार आहोत, आपण बस बी एस टीने जाणार आहोत. सो आता ए सीची बस आपण जाणार आहोत. सो आता मी माझ्या घरातनं निघालो आहे. सो आता आपला next stop B S T stop.
गरमीची सुट्ट्या चालू झाल्या आहेत आणि मुलं आता मस्त स्विमिंग पूलचा एन्जॉय घेत आहेत. सो हा एक फेस असतो जो मोठा झाल्यावरती आपल्या आयुष्यातनं कुठेतरी गायब होतो. तो आहे गरमीच्या सुट्ट्या. लहानपणी दिवस खूप सही होते आणि आता मोठं झाल्यावरती त्या दिवसाची खरंच खूप आठवण येते आणि असं मुलांना एन्जॉय करताना पाहिलं तर कुठेतरी आपणही लहान होऊन एन्जॉय करावं असं वाटतं. पण आता आपण जाऊया एक आगळं वेगळं लोकेशन एन्जॉय करायला. सो आता आपला बी एस टीचा प्रवास हा चालू झालेला आहे आणि दोन हजार चोवीसचा हा माझा पहिला बी एस टी ए सीचा अनुभव आहे. कारण मुंबईमध्ये बाईक ही सगळ्यात स्वस्त आणि लवकर पोहोचवणारं असं वाहन आहे. बी एस टी ही मुंबईमध्ये सहजासहजी ट्रॅफिकमध्ये अटकते, त्यामुळे बी एस टीनी प्रवास करणं हे थोडंसं वेळ काढू असतं मुंबईमध्ये. पण आज गरमी खूप होती आणि आज बी एस टीचा व्लॉग असल्यामुळे आपणही बी एस टीने हा प्रवास करणार आहेत. सो आता आपण जाऊया आपल्या लास्ट स्टॉप राणी लक्ष्मीबाई चौककडे. सो मस्त ए सीची मजा घेत आणि गरमीचा त्रास न होता आपण फायनली सायन चौकला पोहोचलो आहे. मजा आली इथपर्यंत प्रवासाची. आज ॲक्च्युअली जसं काही ट्रॅफिकही नाही भेटलं. पण काकांनी आता जे बी एस टीच्या माझे कंडक्टर काका आहेत या बसचे, त्यांनी एक अपडेट दिला आहे की इकडनं आता मला म्युझियमपर्यंत जायला थ्री फॉर्टी एट प्रतीक्षानगर डेपोची बस पकडावी लागणार आहे आणि तिकडनं थोडंसं चालत त्या डेपोच्या मागच्या साईडला अनेक Bus Depot आहे, तिथे जावं लागणार आहे. सो आता आपला पुढचा प्रवास हा तीनशे अठ्ठेचाळीसने. सो आता आपण आहोत आपल्या पुढच्या टप्प्यामध्ये प्रवासाच्या. थ्री फॉर्टी एट बस मला लगेच भेटली, जास्त थांबावंही नाही लागलं आणि नशिबाने विंडो सीटही भेटली. सो इकडनं आता एक दहा रुपये तिकीट आहे, अं, प्रतीक्षा नगरची आणि एक पंधरा मिनिटाचं डिस्टन्स आहे. सो आता आपण जाऊया प्रतीक्षा नगर Wadala येथील Bus Depot इथे. सो मित्रांनो, आता जस्ट, अ, मी प्रतीक्षा नगर डेपोला उतरलो आहे आणि हा चाळीच्या मधून हा एक बारीकसा रस्ता आहे जो बॅक साईडला अनेवाडी डेपोकडे जातो. सो तुम्हाला मी आता मॅपच्या मदतीने समजवतो की मी कुठे उत-, उतरलो, अ, थ्री फॉर्टी एटच्या बसच्या लास्ट स्टॉपला आणि मी कुठे जात आहे ते.
मित्रांनो, हे आहे प्रतीक्षा नगरचं डेपो जिथे आता मी उतरलो आणि जे अनेकवाडीचा डेपो आहे हा ॲक्च्युली एकच बी एस टीचा प्रिमाइसेस आहे, पण याची जी एंट्री आहे ती वेगवेगळी आहे. सो हा आहे Anek Bus Depot जिथे मला जायचं आहे. आणि याच्या शेजारी जर आपण वरच्या बाजूला ही जी बारकी घरं बघितली, सो आता मी त्याच गॅपमधनं चालून, अ, पलीकडे जात आहे. सो आता आपण भेटूया अनेक बस डेपोच्या मेन एंट्रन्सकडे. सो फायनली आपण डेस्टिनेशनकडे आलो आहे. सो हा आहे मेन एंट्रन्स अनेक बस डेपोचा. सो आता आपण जाऊया पटकन म्युझियमकडे. सो मित्रांनो, गेटच्या आतमध्ये, अ, कॅमेरा रेकॉर्डिंग अलाउड नाही आहे, पण हे असे फळे, अ, इथे दिले आहेत मार्गदर्शनासाठी. सो आता आपण पटकन जाऊ म्युझियम. सो आपण आलो आहोत आता म्युझियमच्या एंट्रन्सकडे आणि हे म्युझियम तिसऱ्या मजल्यावरती आहे आणि याच्या खालच्या दोन मजल्यांमध्ये ॲक्च्युली बी एस टीचे बरेचसे डिपार्टमेंट्स होते जिकडे बरेचसं काम चालू होतं. सो आता आपण जाऊया म्युझियम एन्जॉय करायला. सो हे आहेत आपले बी एस टीचे ड्रायव्हर काका जे आपलं स्वागत करत आहेत. सो आता आपण हा पूर्ण म्युझियम एक्सप्लोर आणि एन्जॉय करूया. Let's go. So हे आहे आजचं आपलं पहिलं एक्झिबिट आणि इथे रेल्वेचं अंडरग्राऊंड टनेल बनवायचं एक मेथड आहे. सो या मेथडचं नाव आहे कट आणि कव्हर. सो इथे आपण पाहू शकतो कशा प्रकारे जमिनीमध्ये एक छोटासा होल करून त्यानंतर त्या भागातली सगळी माती, अ, बाहेर काढून तिथे नंतर खालती सिमेंटचा बेस, अ, बनवून त्यानंतर ट्रॅक्स, अ, लावून त्याच्यावरती ट्रेन चालवले जातात. सो हा पूर्ण एक डिटेल एक्सप्लेनेशन आपल्याला या भागामध्ये पाहायला भेटतो. सो आपलं पहिलंच एक्झिबिशनचं हे पार्ट खूप नॉलेजिंग आणि सही भन्नाट होतं. सो आजचा आपला हा कंटेंट मस्त होणार आहे. सो मित्रांनो, हे पहिल्या दालनाच्या सेंटरमध्ये खूप मोठे, खूप मोठा असा एक सेट आहे इथे. सो आता आपण बघूया हा सेट काय आहे. मिनिएचर सेट आहे हा कसला तरी. सो आधी इथे जे लिहिलंय ते वाचूया. सो इथे लिहिलंय स्थापत्य अभियांत्रिक विभाग पन्नास वर्षाच्या कारकिर्दीवर प्रकाश झोत. हे मला नाही कळलं, पण इथे खालती, अ, नावं दिलेत त्यावरनं एक गोष्ट कळते की खालती हे मुंबईतले जेवढे आपले बी एस टीचे डेपो आहेत ते आहे. सो चला हेच बघूया आपण. सो पहिला डेपो आहे पोईसर, त्याच्या शेजारी आहे मागाठाणे, हा वेस्टर्न एक्सप्रेस हायवेचा डेपो आहे. त्याच्या पुढे आहे दिंडोशी, त्याच्या पुढे आहे मरोळ, तर त्याच्या पुढे आता हा आहे मालवणी. हे डेपो खरंच खूप मोठे डेपो आहेत. त्याच्या पुढे आहे बांद्रा, त्याच्या पुढे आहे मुलुंड डेपो व त्याच्या पुढे आहे कुर्ला डेपो, हा पुढे आहे घाटकोपर डेपो.
त्याच्या पुढे इथे छोट्याशा पाटीवरती काय लिहिलंय कळत नाहीये मला, पण आता हा पुढचा आहे हा Wadala डेपो. सो हा Wadala डेपो इकडनं सगळ्यात जवळचा डेपो जर कुठचा असेल तर तो आहे Wadala डेपो. आता पुढच्या डेपोकडे वळूया. सो हा आहे पुढचा याचा धारावी डेपो. हो, आता हा जस्ट मी येताना धारावी डेपो क्रॉस केला आहे. सायनवरनं येताना आपल्याला हा धारावी डेपो लागतो. हा आहे वरली डेपो, टाउनचे डेपो, मुंबई सेंट्रल. तर आता हे टाउनचे डेपो चालू झाले असे वाटत आहेत. तर या पुढच्या डेपोची पाटीच ओलांडली आहे. तर गेस करता येईल तर कमेंटमध्ये सांगा. त्याच्या पुढे आहे बॅकबे, त्याच्या पुढे आहे कुलाबा, त्याच्या पुढे आहे शिवाजीनगर व त्याच्या पुढे आता गोराई बोरिवली व आहे मजास डेपो व त्याच्या पुढे आता हा कोणता आहे, हा आहे प्रतीक्षानगर डेपो मला वाटते. एक सेकंड बघूया. सो येस, प्रतीक्षानगर डेपो जिथे आता मी उतरलो. सो आता इथेच आपण उकड उतरलो आणि इथेच आता आपण आहे अनेक डेपो जो आता आपण तिकडनं आता ही शूटिंग आपली चालू आहे. आणि हा आपला शेवटचा डेपो सांताक्रूज डेपो आणि हा गोरेगाव डेपोवरती परत आपण आलो. सो हा एक चक्कर आपण मारला आणि वरच्या बाजूला जे बी एस टी विद्युत जे प्रोव्हाइड करते ते आहे इथे. तो काय भारी आणि डिटेल सेट बनवला आहे.
आहेत जुन्या बसेसचे. सो यातले काही मिनिएचर्स आपल्याला इथे आता अनुभव करायला भेटणार आहेत. आणि हा म्युझियम खरंच, आणि या म्युझियमला जो ऍक्च्युअली लुक दिला आहे तोही एकदम रेट्रो लुक आहे, म्हणजे मॉडर्न काहीच ठेवलं नाहीये इथे. त्यामुळे प्रॉपर आपण नाईन्टीजच्या एरामध्ये येऊन प्रॉपर आपण एक्सप्लोर करत आहोत असंच वाटत आहे. सो ही आहे घोड्याने ओढली जाणारी पहिली ट्राम गाडी नऊ मेला, ग्रँड बिल्डिंग ते काळबादेवी. सो हे आहेत ते कंपन्या ज्यांचे बसेस बी एस टी या उपक्रमामध्ये एवढे वर्ष वापरण्यात आले. याच्यात सगळ्यात आश्चर्याचं जर कुठचं चिन्ह इथे असेल तर तो हा आहे. म्हणजे एकेकाळी मुंबईमध्ये मर्सडीजच्या बसेस चालायचे, आता मोस्टली अशोक लेलँडच्या असतात आणि आता इलेक्ट्रिकची ही वेगळीच कंपनी आहे.
इथे मागच्या बाजूलाही बऱ्यापैकी इन्फॉर्मेशन आहे लिहिलेली. आता हळूहळू ह्या एका गोष्टीची मित्रांनो मला इथे अपेक्षा नव्हती की हे बघायला भेटेल. हे आहे जगातील वाहतूक कंपन्यांचे तिकीट, म्हणजे जे जगामध्ये जे बसेस सर्व्हिस देतात त्यांचे तिकीट्स आहेत हे. सो यातलं पहिलं आपल्याला आहे, त्याच्या खालतीच आपल्याला बघायला भेटतं ते युनायटेड किंगडमचे तिकीट्स आहेत. तर हे किंबहुना जुन्या प्रकारचे तिकीट्स असतील. काय भारी कलेक्शन करून ठेवलं. त्याच्यानंतर हे आहेत स्वित्झर्लंडचे बस तिकीट्स. सो या तिकीटमध्ये जवळजवळ आपल्याला नकाशेच बघायला भेटत असतील. तर पुढे हे आहेत ऑस्ट्रेलियाचे तिकीट्स. पुढे हे आहेत ओमान. हे आहे बस तिकीट. सो ही ह्या एक म्युझियमची सगळ्यात दुर्मिळ गोष्ट मला सही आहे. तर आता हा पहिला कॅबिनेट आपण कव्हर केला. वळूया पुढच्या कॅबिनेटकडे. पहिला आहे इस्रायल. सध्या इस्रायल हे नाव खूप चर्चेमध्ये आहे जगामध्ये. तर ते काम चालू आहे इस्रायलकडनं. पुढे आहे टर्की, इटली आहे, पश्चिम जर्मनी. सो आधीच्या वेळामध्ये जर्मनी विभाजलेला देश होता, तर देश एकत्र इटली, सिंगापूर. सो सिंगापूरचे तिकीट्स हे काही ते मुंबईच्या बी एस टी सारखे आहेत, सो थोडंफार तरी नवीन वाटत आहे.
सो मित्रांनो, हे आता आपले पुढचे आहेत ते बी एस टीचे बस तिकीट्स आणि त्यांचा पूर्ण इतिहास, म्हणजे जुन्या काळातले तिकीट्स व नंतरचे तिकीट्स, हा सगळा तिकीट्सचा पूर्ण कलेक्शन इथे ह्यांनी ठेवलं आहे मित्रांनो. सो आताचे जे तिकीट्स आहेत ते थर्मल डिजिटल प्रिंटिंगवाले तिकीट असतात, पण एकेकाळी असे तिकीटचे डबे असायचे आपल्या कंडक्टर दादांकडे आणि ते त्यातनं फाडून कं देत असे. सो हा हे मला आठवतात माझ्या लहानपणी ते तिकीट्स आहेत, कारण इकडनं मी बी एस टीचा प्रवास सुरू केला या तिकिटीपासून मी असं बोलू शकतो. सो त्याच्या शेजारी आता हे सगळे जे आहेत हे आत्ताचे तिकीट्स आहेत आणि या साईडला पलीकडे जर आपण बघितले तर हे सगळे जुने तिकीट्स म्हणजे आधीच्या काळातले तिकीट्स आपल्याला बघायला भेटत आहेत. सो किती फरक आहे दोन्ही तिकीटमध्ये आणि हे कार्डबोर्ड तिकीट म्हणजे पुट्ट्याचे तिकीट सारखं वाटत आहे. सो खूप सही आणि खूप भारी कलेक्शन आहे. तर मित्रांनो, मी नक्की सांगेन आपल्या लहान मुलांसह एकदा इथे नक्की या आणि हे कलेक्शन स्वतः अनुभवा. म्हणजे आपल्याला महाराष्ट्राचा, मुंबईचा एकंदरीत इतिहास आपल्या डोळ्यासमोर असतो आणि हा अनुभव खरंच घेण्यासारखा आहे.
सो आता हे जो पुढचं आहे हे सगळ्यात महत्त्वाचं आणि मुंबईकरांच्या दैनंदिन आयुष्यातलं जोडलेलं एक स्टॉप म्हणजे बी एस टी स्टॉप चे डिझाईन्स, पूर्ण इतिहास इथे दिला आहे. सो हे सुरुवातीला अली अलीकडच्या काळाकडचं म्हणजे स्टार्टिंगला जसे बस स्टॉप असायचे. सो ह्यातला जो पहिला बस स्टॉप आहे मला आठवतं, मी जेव्हा लहानपणी बँड्रावरनं जेव्हा मी चेंबूरला जात असे तेव्हा असे बस स्टॉप असायचे. गोरेगावलाही जेव्हा जर आपण गोरेगाव, आता मला माहिती नाही पण गोरेगाव ईस्टला जो बस स्टॉप आहे तिथे याच प्रकारचे आपल्याला स्टँड बघायला भेटतात. हे नवीन डिझाईन विथ होर्डिंग वरती जे मागचे आहेत हे मला वाटतं हायवेचे बस स्टॉप असतील आणि ते साईजने मोठे आहेत.
सो हे आहे आताची इलेक्ट्रिक बस जी स्विच आता या कंपनीकडनं आपल्याकडे येत आहे. लास्ट इयरच मला वाटतं मुंबईमध्ये आता टाउनमध्ये ही बस सर्व्हिस देत आहे.
सो हे आहे मित्रांनो या म्युझियमचं सेंटर ऑफ अट्रॅक्शन. आता आपल्या समोर जे आहे हे डॅमिलर डबल डेकर बसचं पूर्ण चासी आणि पुढच्या बाजूला इंजिन आहे. सो या फळ्यावर अ, याची माहिती दिलेली आहे आणि त्या साईडच्या फळ्यावरती कलर कोड्स दिलेले आहेत, म्हणजे इंजिनच्या कुठच्या भागाला काय म्हणतात, चॅसीसच्या आणि इंजिनच्या, त्याची पूर्ण माहिती दिलेली आहे. आणि त्याप्रमाणे इथे खालती इंजिनलाही कलर कोड केलेला आहे. सो हे खूप वेगळं अनुभव आहे आणि याच्या पुढच्या बाजूला हा भव्य दिव्य इंजन आहे. त्या सीटवरती आपण बसूही शकतो. आता एवढा वेळ जो तुम्ही हॉर्नचा आवाज ऐकला असेल तो इकडनंच येत होता. आणि हा आहे एवढा मोठा रेडिएटर या बसचा. सो हा एक खूप चांगला एक्सपिरियन्स आहे. एक बसची चॅसीज आणि इंजन आपल्याला इथे अनुभवायला भेटतं. सो हा एक्सपिरियन्स आपल्या लहान मुलांसह नक्की घ्यायला एकदा इथे भेट द्या. सो मित्रांनो, हा आहे त्या ट्रॅमचा मिनिएचर, म्हणजे जिकडनं बी एस टीचा प्रवास सुरू झाला आणि पहिला वेळेमध्ये जेव्हा घोड्याने ट्रॅम खेचले जायचे व त्याच्या पलीकडे जर आपण बघितलं तर डबल डेकर ट्रॅम्पही आपल्याला बघायला भेटते. आणि या साईडला हे ट्रॅमचे बाकी मिनिएचर्स मॉडेल आहेत सगळे. सो इथे बी एस टीची एक घोडागाडी, बैलगाडी सुद्धा आपल्याला बघायला भेटत आहे. बी टी सी असं त्याचं नाव आहे. सो हे खूप सही आणि डिटेल्ड मिनिएचर्स आहे तिथे.
सो हा आहे मित्रांनो इथे अजून एक मिनिएचर डबल टेकर बसचा आणि ही वाली डबल टेकर आपल्या सगळ्यांच्या परिचयातली आहे. ही अगदी ह- अलीकडच्या काळामध्ये ही बी एस टी आपण डबल टेकर मुंबईच्या रस्त्यांवरती पाहिली असेल. आणि त्याच्या खालती जे हे पुतळे आहेत, सो हे पुतळे मित्रांनो जर आपल्यापैकी कोण ॲनिमेशन इंडस्ट्रीवाला जर हा व्हिडिओ बघत असेल, माझे थोडेसे व्ह्युअर्स असतील ॲनिमेशन मधले, तर हे पुतळे आपल्या ओळखीचे आहेत का? हे पुतळे ॲनिमेशन इंडस्ट्रीमध्ये स्पेशली ॲनिमेटर्स लोक यांचा उपयोग करत असतात करत असतात. सो आपल्याला जर माहिती आहे ते पुतळे काय आहेत तर कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि इथे आता हे जे पुतळे आहेत, हे बी एस टीचे जे पदाधिकारी, जे लोकांचे पब्लिक जे कॉन्टॅक्ट असतात त्यांचे मिनिएचर्स आहेत. बस ड्रायव्हर आहे इथे, पहिले पुतळे आहेत, त्याच्या मागे कंडक्टर आहेत. सो कंडक्टरच्या किती डिटेल आहे ती मशीनचं सुद्धा एक त्यांच्या खांद्यावरती एक हे दिलेलं आहे. आणि शेवटी तिकडे टी सी आहेत. आणि या साईडला आता इथे हे आपल्याला तिकीट्स संग्रहित करून ठेवलेले आहेत, रद्द कॅन्सल असं लिहिलेलं आहे. आणि याच्या पुढच्या पेटीमध्ये इथे आता आपण बघूया जे सगळे बॅजेस आणि बिल्ले जे बी एस टीचे कर्मचारी मुख्यतः म्हणजे ड्रायव्हर आणि कंडक्टर ह्यांचे बिल्ले आणि त्यांचा एक पूर्ण इतिहास हा आपल्याला इथे बघायला भेटतो. खूप सही आहे.
हे आहे मीटर मुंबईच्या सुरुवातीतल्या काळातले, history of B S T energy meters. आणि सुरुवातीच्या मीटरमध्ये डायल्स होते, त्याच्यानंतर ती चक्री आली. ही चक्री बरीच
Meters to tell how much energy is consumed.
अवघड होती.
सो मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी पूर्ण म्युझियम कव्हर नाही करत आहे. त्याचं मुख्य कारण असं आहे की आपण स्वतः या म्युझियममध्ये या आणि हा म्युझियम पूर्ण एक्सप्लोअर करा. या व्हिडिओतना आपल्याला एक एवढी आयडिया तर आली असेल की इथे आपल्याला बऱ्याचशा गोष्टी बघायला व अनुभवायला भेटणार आहेत. आणि जर आपण मराठी असाल तर मित्रांनो, या म्युझियमला आपण नक्की भेट दिलीच पाहिजे, कारण इथला सगळा जो कारभार आहे हा मराठीत आहे. इथे जेवढी माहिती आहे ही मराठी त्यांनी दिलेली आहे, त्यामुळे हे बघायला अजून खरंच मजा येते. सो एकदा तरी लहान मुलांसह इथे नक्की भेट द्या. सो फायनली मी आता बाहेर आलो आहे आणि येत्या काळामध्ये मेट्रोचं स्टेशन आपल्याला या डेपो समोरच भेटणार आहे. आणि हे आहे ते गेट अनेक डेपोचं, त्याच्या मागे जी बिल्डिंग आहे त्याच्या तिसऱ्या मजल्यावरती, अ, तो म्युझियम आहे जे आता आपण कव्हर केलं. सो आजचा हा व्लॉग आपल्याला आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब आणि लाईक करा. आणि गरमीमध्ये मित्रांनो आपल्या आणि आपल्या परिजनांची काळजी घ्या. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. धन्यवाद.